परम आदरणीय न्यायाचार्य बाबा आज द्वितीय तपपूर्तीच्या निमित्तानं अखंड हरिनाम सप्त्याचा सांगता समारंभ आहे आणि आपल्या सर्वांचे लाडके महंत न्यायाचार्य बाबांच्या वाणीतून या सप्त्याला पूर्ण विराम दिला जाणार आहे. खर तर बऱ्याच वर्षानंतर भोगलवाडीला मला बोलवलं. जसा तुमचा चौदा वर्षाचा तसा माझा सुद्धा भोगलवाडीचा, नाही तर आठ पंधरा दिवसाला इथं पडलेलो असायचो. पण योगायोग देवाला काहीतरी, नियतीला काहीतरी घडवायचं असतं आणि ते घडवल्यानंतर नक्कीतून त्यातूनच एक चांगली एखादी गोष्ट निर्माण होते. आज बाबा इथं आले. बाबांनी अनेक वर्षापासून जागेचा वाद बाबांच्या मंदिराचा काही क्षणात पूर्णत्वास नेला, हा वाद मिटला आणि अतिशय भव्य मंदिर उभं करण्याचा संकल्प गावकऱ्यांनी या ठिकाणी घेतलाय. या संकल्पात बाबा जे सांगतील, खारीचा म्हणला खारीचा, सिंहाचा म्हणला सिंहाचा, जे वाटा द्याल ते मी या ठिकाणी घ्यायला तयार आहे. पण माझ्या या गावाच्या अनेक वर्षाच्या संपर्कातून जवळजवळ अर्धे कुटुंब मी या गावातले ओळखतो. पहिलं गावाकडे इथं यायचो त्यावेळेस पत्राशिवाय दुसरं काही दिसायचं नाही. मी जर खोटं असेल तर मला खोटं म्हणा, पण एवढ्या सुंदर बंगले झाले भोगलवाडीला आल्यावर बाबा मला सुद्धा नवल वाटलं की परिस्थिती आता बदलली आहे. जर परिस्थिती बदलली असेल आणि ती स्वतःची बदलली असेल, स्वतःच्या प्रपंचाची बदलली असेल, तर ती परिस्थिती आपल्या गावातल्या अध्यात्माची सुद्धा बदलली पाहिजे. ज्याच्यामुळं आपली ओळख आहे त्याचं मंदिर आपल्या गावात नसणं हे तुमच्या माझ्यासाठी कुणासाठीही शोभणारं नाही. त्यामुळं वीस गुंठे गाववाल्याच्या एकमेकाच्या भांडणातनं संता घडून वीस गुंठ्याचं जर सुटलं असेल आणि आणखीन वीस गुंठे लागली तर ती सुद्धा मी स्वतः या ठिकाणी द्यायला तयार आहे.
आणि एवढंच नाही, तुम्ही फक्त जागेच्या बाबतीत बघा, मुख्य गाभाऱ्याचं आणि शिखराचं गावकऱ्यांनी बघा, कळस मात्र आमच्या मायमाऊलीनं चढवायचं ठरवा. बाकी सभागृहापासून, कंपाऊंड वॉल पासून, जागेपासून सगळी जबाबदारी मी माझ्या खांद्यावर घेतो. तसे भोगलवाडीकरांचे खांदे काही कमजोर आहेत असं माझं म्हणणं नाही, मजबूत आहेत एक एक, मला माहिती आहे. फार उघड बोलायचं नको, पण आपण सर्वजण उदार अंतकरणाने या अध्यात्माच्या आपल्या बाबांच्या मंदिराचं विशाल असं मंदिर आपल्याला भोगलवाडीत निर्माण करण्याचा आदेश आज बाबांनी दिलेला आहे आणि ते एक वर्षाच्या आत पूर्ण करायचं आहे, हे आपण सर्वांनी लक्षात ठेवा. मी असेल, पंकजाताई असतील, आम्ही सर्वजण कायम अविरतपणे आपल्या सेवेसाठी तत्पर आहोत आणि ती तत्परता आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आम्ही दाखवू. आमच्यातली खरी ऊर्जा, आमच्यातला तुमच्या प्रती काम करायचा जो सेवाभाव आहे, हा सेवाभावच या शक्तिपीठातून निर्माण होतो, हे आपण सगळ्यांनी लक्षात घ्या. म्हणून आज योगायोगानं भोगलवाडीला बऱ्याच वर्षानं जायचं म्हणलं आणि भोगलवाडीहून रिकाम्या हाताने निघून यायचं, बाबा ना तुम्हाला जमलं ना मला जमलं, तुम्हाला शेवटी बाबांची मूर्ती द्यायची आलीच आणि अर्ध का होईना काहीतरी द्यायचं माझ्यावर आलंच. आता त्यामुळं हा जसा वाद जागेचा मिटला, आता गावातले पुढारी नीट समजून घ्या, मी हे पुढचं बोलतोय. जसे गावातल्या जागेचे तंटे मंदिरासाठी मिटले, तसे आपले आपले सुद्धा हात जोडून पाया पडून गावातले तंटे मिटवा तरच खरंय. नाहीतर कळालं ना? त्यामुळं संत भगवान बाबा की, संत श्रेष्ठ भगवान बाबा की, संत श्रेष्ठ महंत नामदेव शास्त्री महाराज की. धन्यवाद.
गावकऱ्यांनी सत्कार करा.
मला घ्यायचं थोडं, आज व्हायरल आहे दोन दिवस,
हा हा राहू द्या.
बाकी नाही काय, एकदम व्यवस्थित. तुमची दाखवा ना.